नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा एकदा शिवार mh29 या यूट्यूब चॅनलवर. आणि आजच्या व्हिडिओमध्ये मी आपल्यासाठी घेऊन आलेलो एक अतिशय सुंदर मोठ्या मापाची गावरान बैलजोड. आणि ह्या बैलजोडीसाठी तुम्हाला ॲड्रेस इथे दिलेला आहे मी स्क्रीनवर. गाव मुरली, तालुका घाटंजी, जिल्हा यवतमाळ या ठिकाणची बैलजोडी आहे. आणि मालकाचा मोबाईल नंबरसुद्धा या ठिकाणी दिलेला आहे, 7499602093. आणि जोडीची किंमत सांगितली आहे मित्रांनो 1,75,000 रुपये. दोन्ही बैल सहा सहा दात, दिसायला सारखीच उभी शिंग, हातापाय तुम्ही पाहू शकता. अतिशय सुंदर बैल आहे, मोठ्या मापाची बैल आहे एकदम. आणि बैलाची गॅरंटी दिलेली आहे मालकाने, कुठल्याही कामाला लावून द्यायची, शिवाय न मारण्याची सुद्धा गॅरंटी दिलेली आहे. आणि बाकी बैल तर तुम्ही स्क्रीनवर पाहत असा. तर अतिशय सुंदर असे बैल आहे मित्रांनो. कोणाला जर खरेदी करायची असेल तर मालकाचा नंबर या ठिकाणी दिलेला आहे, तुम्ही मालकाला फोन करून या बैलाचा व्यवहार करू शकता. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.